दिंडोरीतील बनावट नोटा प्रकरणी आरोपींना चार दिवस पोलीस कोठडी. दिंडोरी येथील आश्रय लॉजमधून बनावट नोटा प्रकरणी दिंडोरी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंह परदेशी यांनी दिली. दिंडोरी शहरातील आश्रय लॉजमधील रूम नंबर दोनशे तीनमध्ये बनावट नोटा तयार होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावर पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंह परदेशी यांनी छापा टाकून ए फोर पेपर, बनावट चलनी नोटा असा एकूण वीस हजार सातशे चौवेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी पेठ तालुक्यातील कापाची करजाळी येथील किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड व अनिल बाळू माळेकर या तिघांना अटक केली होती. गुरुवारी त्यांना न्यायालयात हजर केले असता त्यांना चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपींवर यापूर्वी विविध गुन्हे दाखल केले असून या प्रकरणात अजून एक आरोपी असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेशसिंह परदेशी करत आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.